नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे फ्लावर पिके बघताय, चांगल्या पद्धतीने फ्लावर आहे, पण एक बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येतो की हाय टेम्परेचर आहे, उन्हाळा भरपूर आहे, तर फ्लावरचा येणारा जो गड्डा आहे हा व्हाईट शुभ्र आणि चांगल्या पद्धतीने कसा निघेल, त्याचबरोबर फ्लावरला तुरे नाही आले पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर जवळजवळ फ्लावर ही आपली सव्वा महिन्याची झालेली आहे, महिना सव्वा महिन्याची झालेली आहे. तर या ठिकाणी फ्लावरचा येणारा जो गड्डा आहे हा व्हाईटपणा निघाला पाहिजे, शुभ्र निघाला पाहिजे आणि वजनदारसुद्धा निघाला पाहिजे. त्याचबरोबर फ्लावरला तुरे नाही आले पाहिजे. तर यासाठी महत्त्वाची फवारणी आहे की कॅल्शियम बोरॉन या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आता मार्केटमध्ये कॅल्शियम भरपूर प्रकारचे आहेत. पहिले आहे कॅल्शियम नायट्रेट आहे, कॅल्शियम चिलेटेड आहे, कॅल्शियम ऑक्साईड स्वरूपातील आहे आणि कॅल्शियम ग्लुकोनेटेड स्वरूपातील आहे. शक्यतो नायट्रेट स्वरूपातील आता या ठिकाणी वापरणं गरजेचं नाही, पण त्यातल्या त्यात चिलेटेड असेल किंवा ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं जे कॅल्शियम असेल तुमचं ते वापरणं या गरजेचं आहे. त्याचबरोबर बोरॉनसुद्धा तेच सिच्युएशन आहे, तीच अवस्था आहे. बोरॉन पण त्याच अवस्थेमधलं वापरायचं आहे. 20%मधलं जे बोरॉन आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे, फवारणी करून घ्यायची. ते कॅल्शियम बोरॉन जी फवारणी जे करत असताना त्या ठिकाणी आपल्याला अमोनियम मॉलिब्डेनम जे फ्लावरला तूर येत असतात, केसाळपणा म्हणतो आपण, ते येऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी त्याचे कंटिन्यू 2 स्प्रे करणं गरजेचं आहे. म्हणजे आता एकदा झालं का परत 8 दिवसांनी एकदा स्प्रे करणं गरजेचं आहे. असे हे ते 3 मोलिक्युल आहे, कॅल्शियम, बोरॉन आणि अमोनियम मॉलिब्डेनमची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस पाटपाणी अवस्था असेल किंवा ड्रिप शेड्यूल आहे, तर या ड्रिप शेड्यूलमध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन जे आपल्याकडं दाणेदार स्वरूपामधील असेल किंवा आपण 1 किलो पॅकिंगमध्ये म्हणतो किंवा 10 किलो असेल किंवा 25 किलो पॅकिंगमधलं आहे, ते आपल्याला या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे. किंवा तुम्ही सेपरेटली कॅल्शियम पण देऊ शकता आणि बोरॉन पण. हे ॲप्लिकेशन या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाटपाण्यातून 2 ते 3 वेळा करायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये करा, निश्चितच आपलं केस फ्लावरला व्हाईटपणा शुभ्र येण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. तर हे दोन जे सिच्युएशन आहे हे आपल्याला करायचे, एक पाटपाणी आहे आणि दुसरं फवारणीच्या माध्यमातून. निश्चितच या पद्धतीमध्ये करून घ्या, त्याचा निश्चितच फायदा आपल्याला 100% होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.